नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे कुकरच्या तीन शिट्ट्यामध्ये एवढी चविष्ट डाळ. जर तुम्हाला घाई गडबड असेल किंवा पटापट काहीतरी बनवायचं असेल आणि पटापट डाळ भात बनवून खायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही कुकरमध्ये झटपट 3 शिट्ट्यात डाळ बनवून खाऊ शकता, तेही चवीला एकदम स्वादिष्ट. तर चला तर रेसिपी बनवायला घेऊया. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी गॅसवर कुकर ठेवलं. कुकरमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. आता तेल टाकल्यानंतर राई जिरे टाकायचे अर्धा चम्मच आणि छान तडतडल्यानंतर लगेच 4-5 लसणाच्या पाकळ्या कापून याच्यात तळून घ्यायच्या तेलामध्ये. लगेच एक कांदा, एक टोमॅटो कापून टाकायचं आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर ठेवायची आहे, नंतर टाकायची कोथिंबीर, आताच नाही टाकायची. आता याला छान मिक्स करायचं आहे. हा सर्व कापून घेतलेला मसाला म्हणजे कांदा, टमाटर आणि मिरची, लसूण. आता छान याला फ्राय करायचं या तेलामध्ये. अशा प्रकारे तुम्ही डाळ जर बनवली ना, लगेच डाळ होते आणि चवीलाही तेवढीच स्वादिष्ट लागते. आणि जर आपल्याला कधी कधी काय होतं, टाईम नसतो आणि पटापट काहीतरी बनवायचं असतं, तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच डाळ ट्राय करून बघा, खूप लवकर होते. आता याच्यातनं थोडंसं मी हिंग टाकलं. हिंग पहिलेच टाकायचा जेव्हा राई जिरे टाकतो आपण, पण मी तेव्हा विसरले टाकायचं म्हणून मी आता टाकला अर्धा चमच हिंग आणि आता अर्धा चमच मी हळद टाकून घेतली आहे. आता परत त्याला छान मिक्स करायचं आणि याच्यात मी अर्धा चम्मच लाल काश्मीरी पावडर टाकले. तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा स्किपही करू शकता, कारण याच्यात ऑलरेडी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यात मसाला टाकू शकता किंवा मिरच्या टाकू शकता. आता इथे मी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे मी 3-4 पाण्याने ही डाळ. आता याच्यात ना ह्या मसाल्यामध्ये ना आधी पाणी न टाकता ही डाळच टाकून फ्राय करून घ्यायचं आहे थोडंसं या मसाल्यासंग, म्हणजे मिक्स करायचं आहे आणि नंतर पाणी टाकायचं आहे. तर अशा प्रकारे एकदा डाळ नक्कीच ट्राय करून बघा. ही डाळ लवकर होते तेवढीच खायलाही खूप छान लागते. आता याच्यामध्ये थोडं मिक्स केल्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे ना 1.5 वाटी डाळ घेतली आहे म्हणून मी 1.5 ग्लास याच्यात पाणी टाकून घेतलं आहे. तर तुम्हाला किती पातळ घट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता याच्या इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप लवकर होते ही डाळीची रेसिपी, तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर थोडं मिक्स करायचं आहे आणि याला ढाकण लावून फक्त 3 शिट्ट्या काढायच्या आहेत आणि ही 3च शिट्ट्यात होणारी रेसिपी आहे डाळीची.
तर आपण काय करतो, कधी कधी डाळ पहिले शिजून घेतो, त्यानंतर त्याला फोडणी देतो, त्यामध्ये वेळ जास्त जातो. तर तसं न करता जर अशा प्रकारे केलं ना तर पटकन होते डाळ आणि खायलाही तेवढीच चविष्ट, स्वादिष्ट, सुंदर लागते. तर तुम्ही ही डाळ चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. आपण जास्त डाळ तर भातासोबतच खातो. तर बघू शकता आता तुम्हाला अशी म्हणजे 1.5 वाटी डाळ आणि 1.5 ग्लास पाणी टाकलं तर एवढी घट्टसर डाळ झाली आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे तर तुम्ही पाणी थोडं जास्त वाढवू शकता. आता याच्यात टाकून घ्यायचे कापलेली कोथिंबीर. आता ही डाळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मी एका ताटात भात आणि डाळ घेते. तर माझी ही 3 सिट्ट्यात होणारी डाळीची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.